मनपूर्वक आभार. गेली 10 वर्ष निस्वार्थीपणाने जातीपातीच्या बंधनापलीकडे जात समतेचं नातं वृद्धिंगत करत तळागाळातील युवक युवतींना हॉटेल मॅनेजमेंट सेमिनारच्या माध्यमातून रोजगाराची अनोखी संधी निर्माण करून देणाऱ्या युवा परिवर्तन आणि कुणबी युवा मुंबईच्या माध्यमातून या वर्षीचा हॉटेल मॅनेजमेंट सेमिनार कार्यक्रम शनिवार दिनांक 29 जून 2024 रोजी संध्याकाळी 5 वाजता कुणबी ज्ञातीगृह वाघे हॉल परळ मुंबई येथे अतिशय उत्साहात पार पडला. मोजून 6 दिवस मिळालेल्या या दिवसात कुणबी युवा रोजगार विभागाने तसेच कुणबी युवाच्या सक्रिय शिलेदारांनी यांच्या बळावर 120हून अधिक युवक युवतींची नोंद केली आणि जवळपास 100हून जास्त युवक युवती समाजबांधव यांनी या कार्यक्रमात सहभाग नोंदवला. अध्यक्ष महादेव कांबळे यांच्या अध्यक्षतेखाली सुरू झालेल्या या कार्यक्रमाची सुरुवात रोजगार प्रमुख सूरज सोलकर यांनी केली. युवराज संतोष सर यांनी प्रस्ताविक केले. युवा परिवर्तनचे भवानी सर आणि सेलिना मॅडम यांनी हॉटेल मॅनेजमेंटबद्दल विस्तृत माहिती दिली. दापोलीचे युवाध्यक्ष प्रमोद खेराडे, कुणबी उपाध्यक्ष डॉक्टर मंगेश सानप, अध्यक्ष महादेव कांबळे यांनी युवक युवतींसोबत संवाद साधल्यावर संजय काजारे यांनी उपस्थितांचे आभार मानून कार्यक्रमाची सांगता केली. या कार्यक्रमास खजिनदार विजय बोस्तेकर, मार्गदर्शक गिरीश बारसकर, मुरुड शाखाध्यक्ष किरण डिके, रोजगार विभाग सदस्य दिलीप शेडेकर, म्हाड पोलादपूरचे युवाध्यक्ष ॲडव्होकेट विशाल गोलांबडे, युवा प्रचारक विशाल पाटील, कैलास शिंदे, रत्नागिरीचे सचिव अनिल अवेरे, गुहागरचे युवाध्यक्ष सुनील ठोंबरे, सचिव सुबोध हळे, खजिनदार संतोष फटकरे, भूपेंद्र गोंडबरे, चंद्रकांत निंबरे, शशांक रांगळे, रुपेश
फ्रेश होऊया, ताजेतवाने होऊया. त्या कार्यक्रमाची सुरुवात आपण त्या राजाच्या घोषणेनं करू. त्यातून आपल्याला सगळ्यांना नेहमीच एक ऊर्जा मिळत आले, एक सतेजता आलेली आहे. चालेल ना? नक्की चांगली सुरुवात आहे. आणि त्या माध्यमातून येणाऱ्या भविष्य काळात ज्या ज्या विद्यार्थ्यांना उच्च शिक्षित व्हायचं आहे अशा विद्यार्थ्यांसाठी आपण हॉस्टेलच्या रूपानं तेही बिल्डिंग निर्माण केलेली आहे.
आज आपण या ठिकाणी रोजगार सेलच्या माध्यमातून
ग्रूम करते हैं, तैयार करते हैं एंड उसमें बच्चों
एवढं चांगलं मिळालं की काही युवकांनी आमच्याशी संपर्क केला. त्याप्रमाणे आम्ही ज्या वेळेला उपस्थित असतो आणि सांगतो आमच्या ओळखीप्रमाणे, माझं नाव प्रमोद सुभाष केराडे, दापोली तालुका. मी मागच्या वेळेलाही सांगितलं होतं की आमच्या स्वतःच्या किंवा आमच्या साहेबांच्या ज्याप्रमाणे मुंबईमध्ये आपलं गोरेगावचं ओबेरॉय हॉटेल आहे, त्याच्यानंतर सेंट रेगिस आहे.
कुणबी युवाच्या सर्व पदाधिकाऱ्यांनी थांबायचं आहे. पदाधिकारी त्यांच्या कार्यकर्त्यांनी सर्वांनी थांबायचं आहे 2 मिनिटासाठी.